आजपासून राज्यात बारावीच्या परीक्षांना सुरुवात होणार आहे, तर पुढील महिन्यात दहावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. वर्षभर शाळा, महाविद्यालय तसेच क्लासेसमध्ये घेतलेल्या धड्यांची व केलेल्या अभ्यासाची ही परीक्षा मानली जाते. डोंबिवलीच्या ख्यातनाम खर्डीकर क्लासेसमधील दहावी बारावीचे विद्यार्थी देखील या महत्त्वाच्या मोहिमेसाठी सज्ज झाले आहेत. या विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरे जाण्यापूर्वी खर्डीकर क्लासेसमध्ये संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी त्यांच्यासाठी एक अनोखा निरोप समारंभ ठेवला होता. या निरोप समारंभात केवळ विद्यार्थ्यांनी भाषणच केली नसून या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी महत्त्वाचं मार्गदर्शनही करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य शासन तंत्र शिक्षण संचालनालय विभागाचे माजी उपसंचालक प्राचार्य अनिल श्रीकृष्ण अंधारे यांनी खर्डीकर क्लासेसला भेट देत विद्यार्थ्यांना परीक्षापूर्व तयारीबद्दल विशेष मार्गदर्शन केलं. येत्या काळात अनेक आव्हाने येतील, त्या आव्हानांचा सामना करून जीवनात यशस्वी होण्याचा मूलमंत्र त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. क्राईम पेट्रोल फेम अभिनेते सतीश नायकोडी हे देखील आयोजित निरोप समारंभाला उपस्थित होते. त्यांनीही परीक्षेपूर्व तयारीसाठी विद्यार्थ्यांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं. डोंबिवलीत इतके वर्ष वावरत असताना खर्डीकर क्लासेसबद्दल नेहमीच ऐकत आलोय. केवळ डोंबिवली शहरापुरतेच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात या क्लासेसचं नाव आहे. इतकेच नव्हे तर मुंबईसह राज्यभरात, देशभरात आणि आता जगभरातही काही विद्यार्थी ऑनलाईन जोडले जाऊन या क्लासेसमध्ये शिक्षण घेतात. ही खरोखर एक अभिमानास्पद बाब असल्याचं यावेळी सतीश नायकोडी म्हणाले. यावेळी खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील खर्डीकर, शिक्षण तज्ज्ञ सुरेश वावळ यांनी देखील विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना शालेय व महाविद्यालयीन जीवनात कठोर परिश्रम घ्यावे लागतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. कठोर मेहनतीशिवाय या जगात काहीच नाही. कुठल्याही कामात सातत्य असल्याशिवाय यश प्राप्ती नाही. जीवनात सतत यश मिळालं तर हुरळून जाऊ नये, कारण नियतीला मान्य नसेल तर क्षणात राजाचा रंक होतो, असंही यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. आई वडील, शिक्षक व थोरा मोठ्यांचा आदर करावा. कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थांच्या आहारी जाऊन व्यसनाधीन होऊ नये, असंही आवाहन यावेळी करण्यात आलं. यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करीत डॉक्टर सुनील खर्डीकर व इतर मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
पण मिळण्याची अपेक्षा नव्हती माझ्या काळातही. त्या काळातल्या मुलांनी नाईन्टी प्लस पर्सेंटेज मिळवलेत आणि आज ते चांगले वेल एज्युकेटेड आणि सेल्फ एम्प्लॉईड आहेत किंवा चांगल्या ठिकाणी कामाला आहेत. त्याच्यात सुनील खर्डीकर सरांचं.
संकेत सर, सुनील सर सगळेच खूप सपोर्टिव्ह आहेत. त्यांच्यामुळेच म्हणजे खूप माझ्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट आली आणि खूप म्हणजे बाकीच्या क्लासपेक्षा तरी मी बोलतो, ह्या क्लासमध्ये टीचर एवढे छान आहेत ना की म्हणजे एकदम डिटेलमध्येच सगळ्यांनी आम्हाला शिकवलं. मग.